काही दिवसांपूर्वी आमदार गोपीचंद पडळकर यांनी जाहीररित्या चिथावणीखोर वक्तव्य केलं होतं की ख्रिश्चन धर्मगुरूंचा सैराट करणाऱ्याला अकरा लाखांचं बक्षीस जाहीर करेल आणि यामुळे ख्रिश्चन धर्मगुरूंच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे ख्रिस्ती धर्मगुरूंची हत्या होऊ शकते. त्यांचा या गंभीर चिथावणीखोर वक्तव्याविरोधात त्यांच्या विरो विरोधात एफ आय आर दाखल करून त्यांची आमदारकी रद्द करावी या मागणीसाठी अहिल्यानगरमधील ख्रिस्ती धर्मप्रांत सर्व अधिकारी, ख्रिस्ती धर्मगुरू तथा ख्रिस्ती समाजातील बंधू भगिनींनी माननीय जिल्हाधिकारी साहेब तसेच माननीय वरिष्ठ पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदनाद्वारे विनंती केली. निवेदन देताना ख्रिस्ती धर्मप्रांत उपाध्यक्ष श्री रुपेश निकाळजे पालक साहेब, ख्रिस्ती धर्मप्रांत खजिनदार श्री संजयदादा वाघमारे, अहिल्यानगर वंचित बहुजन आघाडीतील माजी जिल्हाध्यक्ष श्री प्रतीकदादा बारसे, राष्ट्रवादी पवार गट माजी महापौर अहिल्यानगर श्री अभिषेकदादा कळमकर, संत Thomas church Nashik committee member Shri James Nana Vairagar, Shri Rahuldada Deshpande हे उपस्थित होते.
राजकारण करून सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन देण्यासाठी सर्व ख्रिस्ती बांधव व सर्व धर्मगुरू या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे. गेल्या काही दिवसापूर्वी गोपीचंद पडळकर हे आमदार यांनी जे बेफाम वक्तव्य करून ख्रिस्ती धर्मगुरू यांची सुपारी दिलेली आहे, त्यांना अकरा लाख रुपयाची सुपारी देऊन त्यांना जीवे ठार मारण्याची त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे. आणि सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन देऊन त्यांचे आमची जी व्यथा आहे ते त्यांच्यासमोर मांडलेली आहे आणि त्यांनी देखील आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की लवकरच या सर्व गोष्टीची सत्यता बाळगून आम्ही त्याच्यावर कारवाई करू. गोपीचंद पडळकर यांनी जी आमची बहीण ऋतुजा हिने जी आत्महत्या केली तिचा त्या गोष्टीचा त्यांनी धागा पकडून राजकारण करून आणि त्या गोष्टीला त्यांनी वेगळं वळण दिलेलं आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही धर्मांतर करतो, परंतु ती आमची बहीण जी आहे तिने जी आत्महत्या केलेली आहे तिच्या दुःखात देखील आम्ही सर्व ख्रिस्ती बांधव आम्ही सर्व पूर्ण मनाने तिच्या बरोबर आहोत, त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. जर कोणी यदा कदाचित जर कोणी दोषी असेल तर त्याच्यावर कठोर कठोर कारवाई करावी, आम्ही कुठल्याही त्याला समर्थन करत नाही. परंतु या अनुषंगाने एक आमच्या ख्रिस्ती लोकांबरोबर जो लपंडावचा डाव खेळला जात आहे, जे धर्मांतराचं बिल आणण्यासाठी हा जो कुभांड रचण्यात येत आहे, या सर्व गोष्टीचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करत आहोत. जर त्यांच्यावर जर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही तर येणाऱ्या दिवसात आम्ही आमचं आंदोलन अतिशय तीव्र करू आणि हा जो शांतताप्रिय ख्रिश्चन समाज आहे हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
महाराष्ट्राच्या विधिमंडळचे सदस्य आमदार गोपीचंद पडळकर यांनी काल कुठंतरी एक बेताल वक्तव्य केलेलं आहे, चितावणीखोर वक्तव्य केलेलं आहे. ख्रिश्चन समाजाचे जे धर्मगुरू आहेत त्यांना जीवे मारण्याची अशा प्रकारचं आव्हान, खरं तर ही आमदारकी आहे की अतिरेकी प्रवृत्ती हे बघावं लागेल. या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे खरं तर यांच्या पक्षातील ह्या आमदारकीची संधी या गोपीचंद पडळकर यांना दिली. समाजातील सलोखा आणि शांतता कायम ठेवण्यासाठी खरं तर प्रत्येक या राज्यातील प्रत्येक पक्षाची ही जबाबदारी असती आणि असे वक्तव्य करून निश्चित प्रकारे ही चिथावणी दिल्यासारखी आहे. त्यांनी यापूर्वी देखील व्यासपीठावर जाहीररित्या असं भाषण करून विविध समाजामधील लोकांचं त्या ठिकाणी मनाची वेदना त्यांनी पोचवलेल्या आहेत. मला असं वाटतं भलेही तुम्ही कुठलंही काम नसेल करत, जनतेचे अनेक प्रश्न आहेत, आव्हानं आहेत, परंतु मला विशेष करून सांगावं लागेल की ख्रिस्ती समाज, ख्रिश्चन समाज हा शांतता प्रिय समाज आहे, नम्र समाज आहे. ही कुठलीही मागणी यांची खऱ्या अर्थाने समाजामध्ये कधीही नसती. ते त्यांच्या त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचे आव्हानं सांभाळत त्यांनी निश्चित प्रकारे आतापर्यंतची वाटचाल केलेली आहे. आणि ज्या प्रकारे जर मागणी होत नसेल तर तरी देखील तुम्ही हे असे काही आमदार समोर आणून नेमकी या राज्यातील सत्ताधारी पक्षाला नेमकी करायचं काय आहे? एक आपण बघतोय बरेचसे आमदार आमदार व्यक्तींना या ठिकाणी कुठली तरी सुपारी दिली गेली का, किंवा कुणीतरी याच्यामध्ये मार्गदर्शन करतंय का? कारण इतकं जर एक हाती सत्ता मिळवलेली आहे, एवढ्या मताने आपण निवडून आलेले आहेत, तर त्या ठिकाणी तुम्हाला एकीकडे एक विषय असा असतो की आपण जर एवढ्या मताने निवडून आलेलो आहे तर कुठेतरी समाधान व्यक्त केलं जात असतं, आनंद उत्सव होत असतो, लोकांचे प्रश्न सोडवण्याचं आव्हान सांभाळून त्या ठिकाणी आपण चांगलं काम करून दाखवावं अजून, अशा प्रकारची स्थिती असती. परंतु काही जणांनी एक प्रकारची एक वेगळी भूमिका मांडत कुठला समाज कसा त्या ठिकाणी दुखवल, समाजामध्ये तेढ कसा निर्माण होईल, अशा पद्धतीने या राज्यामध्ये हे चालू शकणार नाहीये. ठीक आहे, एकीकडं आता पावसाळी अधिवेशन होणार आहे, आमचे देखील काही आमदार संपर्कात आहेत. या राज्याचे एक युवा चेहरा रोहितदादा पवार असतील, सन्माननीय आदित्य साहेब ठाकरे असतील, अशा सगळ्यांशी आम्ही संपर्क साधून की अल्पसंख्याक समाजालाच टार्गेट करणं या मंडळींनी सोडून द्यावं, नाही तर गोपी असेल किंवा टोपी असेल, हे जर की एक संयम असतो. आता हे धर्मगुरू इथं बाजूला आहेत, यांच्या समोर असं बोललेलं आक्रमक भाषा चालणार नाही, मी माफी इच्छितो. परंतु साहेब समाजामध्ये देखील आमचे तरुण पोरं कुठंतरी यांचा संयम असतं, तर यांची पण गाड्या ह्या आमदार लोकांच्या कुठे ना कुठे जातात, इथं नगरमधून जातात, यांनी जरा तोंड सांभाळून बोलावं. राज्याच्या सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब, ते अजितदादा असतील, एकनाथ भाई शिंदे असतील, यांनी सगळ्यांनी याच्यावर कुठंतरी नियंत्रण ठेवलं पाहिजे यांना, कारण तुमचंच जर हे ऐकत नसतील आत्ताचे आलेले आमदार तर त्याच्यामध्ये तुमचं उपमुख्यमंत्री म्हणून किंवा मुख्यमंत्री म्हणून मी एक लहान कार्यकर्ता आहे, परंतु आपल्या देखील नेतृत्वावर शंका निर्माण होती. अशा परिस्थितीमध्ये आम्ही ख्रिस्ती समाजाच्या वतीने मी परत एकदा एक नम्र विनंती करतो, कारण नम्रता ही एकदा दोनदा दाखवण्याचं काम केलं जाईल. इथून पुढं जर आपण असंच करत असाल तर अशा म्हणजे प्रवृत्तींना, अशा जित्राबांना देखील ती धडा शिकवल्याशिवाय समाज राहणार नाही असं या ठिकाणी सांगतो.
एक दिवसीय आमदार.
आज अहिल्यानगर या ठिकाणी आम्ही सर्व ख्रिस्ती बांधव एकत्र जमलेलो आहोत आणि कारण आहे या देशातील लोकशाहीला ज्या लोकांनी एक हातातलं खेळतं भावलं केलं त्या लोकांच्या विरोधात आम्ही सर्वजण आहोत. महाराष्ट्रातील भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मगुरूंना मारून टाकण्याकरता अकरा लाख रुपये बक्षीस द्या आणि जे कोणी गावामध्ये येतील त्यांना दांड्याने मारा, हा काही हुकुमशाही पद्धतीने जो काही फरमान काढला हा लोकशाहीला घातक आहे. मी आज या निमित्ताने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विचारतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था आहे का? या ठिकाणी जो समाज अल्पसंख्याक आहे, जो समाज सेवातून लोकांपर्यंत पोहोचलेला आहे, हॉस्पिटलच्या माध्यमातून, अनाथाश्रमाच्या माध्यमातून गोरगरिबांची सेवा करत आहे आणि जो समाज आतापर्यंत कुठल्याही प्रकरणामध्ये देशविरोधी किंवा राज्यविरोधी त्यांनी काम केलं नाही, जे आपल्या कर्तृत्वाने या ठिकाणी आज आहे, अशा समाजाच्या विरुद्ध अशा एक ना ना म्हणजे नाव असतो, आम्हाला त्याचं नाव घ्यावं लागतंय गोपीचंद पडळकर यांचं, की यांनी ज्या प्रकारे या समाजाच्या विरुद्ध जी बरगड बाहेर काढली ती कुठल्या अनुषंगाने काढली, त्यांच्याकडे काय मोजमाप आहे आणि आम्ही जर ख्रिस्ती धर्म परिवर्तन करतो तर असा त्यांचा किती आकडा आहे हा त्यांनी आमच्या समोर आणावा, जेणेकरून या देशामध्ये असे फसवणूक करणारे आमदार हे हिंदुत्ववादी जे आपल्या मतानुसार ते समाजाला भटकवतात आणि समाजामध्ये वाद निर्माण करतात, अशा आमदाराच्या विरुद्ध आम्ही आज या ठिकाणी आहोत. त्यांनी आमच्या धर्मगुरूला मारण्याचा जो कट केला आहे, इथून पुढे जर कुठल्या धर्मगुरूवर हल्ला झाला आणि त्याचा जर त्यामध्ये जीव गेला तर या सर्वांचे जबाबदार गोपीनाथ पडळकर राहतील याची आपण नोंद घ्यावी आणि मुख्यमंत्री साहेब यांनी कायदा आणि सुव्यवस्था राखण्याकरता अशा आमदार आमदाराची आमदारकी रद्द करावी अशी आमची आमची मागणी आहे.
गेल्या काही दिवसांपूर्वी सातारा येथे ऋतुजा राजगे या भगिनीने जी आत्महत्या केली त्या संदर्भात भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्माच्या धार्मिक भावना दुखवण्याच्या तसेच त्यांच्या जे काही धर्मगुरू गुरु आहेत, पाळक असतात त्यांच्यावरती हल्ले करा, त्यांना जीव मारा, त्यासाठी त्यांनी अकरा लाख रुपये बक्षीस जाहीर केलं. यासाठी मी सर्वप्रथम ख्रिश्चन समाजाच्या वतीने गोपीचंद पडळकर याचा जाहीर निषेध करतो आणि गोपीचंद पडळकर तसेच बाकीचे इतर कोण स्थानिक आमदार असतील, इतर कोण्या पदाधिकारी असतील, जे कोणी ख्रिश्चन समाजावरती कायम हल्ले करतात त्यांना सूचित करतो की यापुढे तुम्ही ख्रिश्चन समाजावरती कुठल्याही प्रकारचे वक्तव्य करताना जबाबदारीपूर्वक करा, कारण की ख्रिश्चन समाजावरी शांततेप्रिय असला तरी संविधानाच्या रूपाने मतदान हे आमच्याच हातात आहे. या पुढच्या काळामध्ये आम्ही तुम्हाला या मतदानाच्या रूपाने तुम्हाला मोठा धक्का या ठिकाणी आम्ही देऊ शकतो, परंतु ख्रिश्चन समाजाला कुठल्याही प्रकारे तुम्ही दुखवू नका, धार्मिक भावनांची दुखवू नका. ख्रिश्चन समाज हा कुठल्याही हुंडा किंवा कुठल्याही धार्मिक घरगुती हिंसाचाराला समर्थन अजिबात करत नाही. ज्यांनी कोणी तो गुन्हा केला असेल त्याला सीआयडी चौकशी करावी आणि त्याला कठोरात कठोर शिक्षा करावी. ख्रिश्चन समाज हा पूर्ण पूर्ण ऋतुजाताईच्या पाठीमागे उभा राहणार आहे. धन्यवाद.
मी रेव्हरंड डॉक्टर सनी पंडितराव मिसाळ, अहमदनगर पहिली मंडळी डी अठरा हे मेमोरियल चर्च या चर्चचा मी मुख्य पाळक आहे. आणि आम्ही जे इथे जमलेलो आहोत ते फार महत्वाची गोष्ट आणि जे निषेधार्थ आहे की जे गोपीचंद पडळकर यांनी जे वक्तव्य केलेलं आहे की ख्रिस्ती धर्मगुरूंना जे मारायचंय, जे सैराट करायचा आणि जे मारतील त्यांना अकरा लाख रुपये त्यांना बक्षीस देणार आहे, त्याच्या संबंधाने आम्ही निषेध करत आहोत. कारण का की हा धर्मगुरू आणि जे लोक आहेत जे सर्व नेहमी देवाच्या सेवेमध्ये लागलेले आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली जनता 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 दलाचं राज्य होतं आणि त्या एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मी फार लहान होतो आणि त्यावेळेस एक बिल आलं होतं आणि ते बिल होतं त्यागी बिल. आणि त्या त्यागी बिलमध्ये हेच निवेदन करण्यात आलं होतं की ख्रिस्ती लोकांचं परिवर्तन करायचं, ख्रिस्ती लोकांचं धर्म परिवर्तन करायचं, घर वापसी करायचं. त्यावेळेस सगळ्यात मोठा मोर्चा मुंबई आणि अहमदनगर ह्या ठिकाणावरून निघाला होता. त्यावेळेस मी साधारण चौदा वर्षाचा होतो. पण त्या नगरच्या मोर्चाने पूर्ण तो बिलाला तो बिल पूर्ण रद्द करण्यात आलेला होता. तसं आज नगरमध्ये जे निवेदन देण्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांकडे आणि एस पी साहेबांकडे जाणार आहोत, त्या बिला त्याच्या संबंधाने पडळकर त्यांनी जी बहीण आमची ऋतुजा जिने आत्महत्या केलेली आहे तिच्याबद्दल आम्हाला संवेदना आहे, आमच्या मनामध्ये दुःख आहे, पण त्यांनी तो धागा पकडून जे विधान केलेलं आहे त्याच्याबद्दल आम्ही निषेध करतो. आम्ही पडळकर यांचा जाहीर निषेध करतो. ख्रिस्ती अहिल्यानगर या ठिकाणून सर्व ख्रिस्ती बांधव भगिनी त्यांचा निषेध करत राहिलेला आहे आणि हे निषेध आम्ही जाहीरपणे करतो.
Thank you.